नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता सध्या भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, पाऊस होत आहे. काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पिकं वाहून गेलेली आहेत, काही जागेवर ढगफुटी झालेली आहे, आहे का नाही, काही जागा पूर्ण रानं चिबडून गेलेली आहेत. अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला नु अनुदान प्राप्त करण्यासाठी म्हणजे नुकसान भरपाई मिळण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तक्रार नोंदवायची आहे. तक्रार नोंदवून ते आता नोंदलेल्या पिकाची तुम्ही काय करायची आहे, परत ई पीक पाहणी करायची आहे. तरच तुम्ही काय होणार आहात की नुकसानग्र ग्रस्त म्हणजे अनुदानास पात्र व्हा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तक्रार करून मग ते तक्रार केल्यानंतर तुम्हाला मग कृषी सहाय्यकाशी मग ते कृषी अधिकारी तुमचा जो असेल त्याशी संपर्क करायचा आहे. संपर्क करून मग तुम्ही त्याच्याकडून पंचनामा करून घ्यायचा आहे. त्यांना ते सांगायचं आहे की आमच्या ह्या ह्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही काय करा, पंचनामा करा, या पा हे पूर्ण पीक काय झालेलं आहे, पाण्याने वाहून गेलेलं आहे, पाण्यात प हे उमळून गेलेलं आहे, पाणी साचलेलं आहे. ज्या भागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला असेल तिथं पिकं वाहून गेले असतील तिथं तुम्ही ते कृषी सहाय्यकाशी सांगायचं आहे. त्यानंतर तलाठ्याशी संपर्क करायचा आहे आणि त्यांना दोन्हीलाही सांगून तुम्ही पंचनामा करून घ्यायचा आहे. आणि पंचनामा केल्यानंतर तुम्ही ज्या नुकसान भरपाईच्या यादीमध्ये काय होणार आहे, तुमचं नाव येऊन तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळं तुम पंचनामा करणं खूप महत्त्वाचं आहे, तक्रार खूप महत्त्वाचं आहे. अगोदर तुम्हाला तक्रार करावं लागेल. तक्रार केल्यानंतर तुमच्या पिकाचा पंचनामा होईल आणि पंचनामा झाल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि जे क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे ज्या पिकाचं, त्या पिकाची ई पीक पाहणी करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. ई पीक पाहणी जर नाही केली तर तुम्ही त्या नुकसान झालेल्या क्षेत्राचं पिकाचं तुम्हाला अनुदान वगैरे मिळणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं की ई पीक पाहणी ते जेवढे न तक्रार गरजेचं आहे तेवढीच ई पीक पाहणीसुद्धा गरजेचं आहे. कारण आता सध्या ई पीक पाहणीचं सर्वर खूप सुरळीत झालेलं आहे. सहसासहजी काय होत आहे, ई पीक पाहणी होत आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. ई पीक पाहणी करून आपल्या पिकाची तक्रार आणि पंचनामा करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ई पीक पाहणीशिवाय तुम्हाला कोणतंही अनुदान प्राप्त होणार नाही. त्यामुळं ई पीक पाहणी काय केलेली आहे, शासनाने बंधनकारकच केलेली आहे. तुमचं कितीही नुकसान झालं तरी तुम्ही जर ई पीक पाहणी नाही केली तर तुम्हाला त्याचा काहीही शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही. त्यामुळं तुम्हाला ह्या दोन्हीही गोष्टी कराव्या लागणार आहेत. तुम्ही त्याचं काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे की ई पीक पाहणी आणि तक्रार, त्यानंतर पंचनामा करून घ्यायचा आहे, तरच तुम्ही शासनाच्या येणाऱ्या नुकसानग्रस्त यादीत तुमचं नाव येईल आणि तुम्हाला त्याचा काय होणार आहे, लाभ मिळणार आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. कारण आता भरपूर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. पाऊस पडल्यामुळं खूप काही जागा पाणी साचतंय, काहीचे पिकं वाहून गेलेले आहेत. असं सगळं काय नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही हे सर्व काही गोष्टी काय करायच्या आहेत, करून घ्यायच्या आहेत, तरच तुम्ही अनुदानास पात्र व्हाल. नसता तुम्हाला अनुदानापासून तुम्ही काय होणार आहे तर वंचित राहणार आहेत. धन्यवाद.